नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता आकाश मात्र भूमीला जाब विचारतो की तू आईला ही असली का कामं सांगितले आहे, कोणी बघितलं तर काय म्हणेल, आणि असं म्हणून तो तिला जाब विचारतो. तेव्हा मात्र आता लगेचच रागिणी तिच्याकडे हसून बघते आणि इकडे मात्र आता भूमी संकटात सापडते. तेव्हा मात्र तो लगेचच आत्याच्या हातातनं सगळं साफसफाईचं सामान काढून घेतो आणि आता भूमीला पुन्हा एकदा जाब विचारतो. तेव्हा ती ते हातातनं घेते आणि काही न सांगता तिथून निघून जात असते. तेव्हा आकाश तिला पुन्हा अडवतो आणि विचारू लागतो. तेव्हा ती म्हणते, जाऊ दे ना, तुला विश्वास बसणार नाही आणि तुला फक्त माझंच तोंड दिसेल आणि मीच वाईट ठरेल, त्यामुळे जाऊ दे. तर तेव्हा ती पुन्हा निघून जाऊ लागते. तर आकाश म्हणतो, नाही, असं अर्धवट बोलून जाऊ नको, काय आहे ते नीट सांग. तेव्हा आता भूमी सांगू लागते, तू बघितलं ना यांची तब्येत किती बिघडत असते, डॉक्टरांनी त्यांना थोडीशी शरीराची हालचाल करायला लावली आहे आणि त्यामुळे मी त्यांना हे थोडंसं काम सांगितलं आहे. तेव्हा रागिणी म्हणते, तुला कधीपासून माझ्या तब्येतीची एवढी काळजी गं? आणि लगेच पौर्णिमा पण म्हणते, हो बरोबर आहे, नेहमी आम्हाला त्रास देत असते आणि बाकी काय नाही, हिला फक्त आम्हाला घरामध्ये कामाला लावायचं आहे म्हणून ही सगळी नाटकं करते आहे ती. तर तेव्हा मात्र आता भूमी पुन्हा सगळं आता आकाशला समजावून सांगते. तर आकाश मात्र लगेचच आता पुन्हा ते सगळं सामान रागिणीच्या हातात देतो आणि म्हणतो, आई तुझ्या तब्येतीची काळजी आहे ना, म्हणून हे सगळं सांगतो आहे, तू कर थोडीशी शरीराची हालचाल, नाही तर तुलाच त्रास होईल आणि तब्येतीसाठी हे बेस्ट असेल तर हे करायलाच हवं. तर लगेचच आता रागिणीचा पुन्हा एकदा तोंड पडतं आणि ती आकाशला म्हणते, अरे मी तर करतच होते, तूच नको म्हटलं आणि माझ्या हातातनं काढून घेतलं. आणि ती पुन्हा कामाला लागते. इकडे मात्र आता भूमीला काही हसू आवरत नाही आणि तिचा प्लॅन पुन्हा एकदा यशस्वी होतो. दुसरीकडे आपण बघणार आहोत की आता त्या वस्तीमध्ये पुन्हा तिथे जाऊन आकाश पोहोचतो आणि तिथल्या एका लेडीजला फोटो दाखवून विचारतो. तेव्हा ती म्हणते, तो रात्री उशिरा येतो आणि त्या बाजूला राहतो. तेव्हा आकाश म्हणतो, म्हणजे आता रात्री उशिराने इथे यायला हवं आहे आणि त्यामुळे तो लगेच तिथून निघून जातो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता भूमी मात्र सगळ्यांसमोर रागिणीचा पर्दाफाश करणार असते. त्यामुळे आता तिने रागिणीच्या रूममध्ये कॅमेरा बसवलेला असतो आणि सगळेजण आजीच्या वाढदिवसाच्या दिवशी छानपैकी सेटअप बघायला बसलेले असतात आणि त्यांच्यासमोर पडद्यावर अनेक पिक्चर असतात. तेव्हा मात्र अचानकच आता भूमी फोन करून सांगते की ते कनेक्ट कर आणि त्यामुळे आता ती क्लिप तिथे कनेक्ट होते आणि लगेचच इकडे पौर्णिमा रागिणीशी वाद घालत असते की त्या भूमीने अगदी हुशारीने सगळी प्रॉपर्टी तिच्या नावावर करून घेतलेली आहे, तुम्हाला काहीच कल्पना दिली नाही. तेव्हा रागिणी संतापून आपले सगळे गुन्हे कबूल करते आणि म्हणते की असं कधीच शक्य होणार नाही, ज्या प्रॉपर्टीसाठी मी माझ्या भावाला मारलं, त्याच्या मुलाला 6 वर्ष मी असं मानसिक अवस्थेमध्ये ठेवलं आणि त्यानंतर सगळं काही एवढं घडवत आले आहे आणि असं एक एक करून ती सगळे गुन्हे कबूल करते आणि ती प्रॉपर्टी मी अशी एवढी सहजासहजी भूमीच्या हातामध्ये जाऊच देणार नाही. हे ऐकून मात्र आता रागिणीचा खरा चेहरा तिथे बसलेल्या सगळ्यांच्या समोर आलेला असतो आणि आकाशला मात्र प्रचंड धक्का बसतो आणि हे बघून मात्र आता भूमीलाही वाईट वाटत असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.